आज आठ मार्च म्हणजेच जागतिक महिला दिन. पण स्त्री म्हणजे नेमकी कोण, स्त्री म्हणजे नेमकं काय हे पुरुषांना माहिती आहे का? पण त्याहूनही जास्त हे स्त्रियांना माहिती आहे का? हेच जाणून घेण्यासाठी आम्ही आलो आहे पुण्याच्या एफ सी रोडवर. जाणून घेऊयात त्यांची प्रतिक्रिया.
स्त्री ही क्षणाची माता असते आणि जन्मभर ती तुमची आई असते. तीच तुम्हाला पोसते आणि तीच तुम्हाला वाढवते. जन्म देते ठीक आहे, पण पुढचं सगळं आयुष्य ती तुमच्याकरताच खर्च करते, तुमची तुमच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करता. मग दुसरं काय, या स्त्रीचं या वयात तिचं रूप हेच असणार आहे. ती कधी ती जरी किती आयुष्यात तुमची प्रणयिनी म्हणून जरी आली तरी शेवटी ती माता म्हणूनच तुमची डेव्हलपमेंट करत असते स्त्री.
तुमच्या मते स्त्री म्हणजे काय?
women वो है जो एबिलिटी रखती है सबको अपने साथ लेकर चलने की, जो एबिलिटी रखती है सबकी रिस्पॉन्सिबिलिटी लेने की और इतना सब कुछ करके भी हाउस होल्ड वर्क करने की, वो women एक्चुअली.
माझ्या नजरेत बाई म्हणजे मल्टीटास्किंग करणारी, म्हणजे सगळं सांभाळून घेणारी आहे आणि तिच्यासारखं कोणीच नाही करू शकत. म्हणजे सगळं हँडल, घर, संसार, मुलं, दारं सगळं सांभाळणं म्हणजे जोक नसतं. त्याच्यामुळे हॅपी women's day आणि रिस्पेक्ट करा वुमनची सगळ्या सगळ्यांनीच.
बड़ा नहीं आ रहा है मैं.
According to me, what makes woman a woman is uh, um, uh, the capability that she can stand on what she says and the whole power she has. Because uh, in history, we have goddesses like Saraswati and Durga, which were very powerful. And uh, that power relies on women, and women are uh, the pillars of society which cannot be destructed because the society works in women. So that's, that's what, according to me, makes women a woman.
तुमच्या मते स्त्री म्हणजे काय?
स्त्री म्हणजे एक अ, घरातली एक मोठी व्यक्ती जी आपल्या घरातल्यांसाठी नेहमीच धडपडत असते, नेहमीच आपल्या ती एक रिस्पॉन्सिबिलिटी तिच्याकडे असते, ती नेहमीच आपल्यासाठी काही ना काही करत असते आणि खूप असं महत्त्वाचं स्थान आहे ते आपल्या या भारतामध्ये स्त्रीसाठी. आणि ते आपण पण त्यांना त्याच दृष्टीने पाहायला पाहिजे की एक घरातली मोठी व्यक्ती आणि एक घरातली सर्वच काही करणारी अशी, त्याच्या त्या दृष्टीनेच आपण त्यांच्याकडे या पाहायला पाहिजे.
स्त्री म्हणजे एक अ, शक्ती आहे आणि एक कुठलीही गोष्ट ॲडजस्ट करणारी ती एक अ, स्त्री आहे.
तुमच्या मते स्त्री म्हणजे काय?
अ, माझ्या मते स्त्री म्हणजे तिचं स्त्रीत्व हेच तिचं सगळ्यात मोठं अस्तित्व असतं. तिचा तिच्या सगळ्या अ, पैलू तिच्या आयुष्यातले, तिची सेन्सिटिव्हिटी, तिची स्ट्रेंथ, हे सगळ्याच गोष्टी तिला एक स्त्री म्हणून स्ट्रॉंग बनण्यासाठी मदत करत असतात. <clears throat> तर माझ्या दृष्टीने तिने आपले सगळे गुण जपून पुन्हा स्त्रीत्व आपलं तसंच स्ट्रेंथनी पुढे करणं म्हणजे स्त्रीत्व.
मला असं वाटतं स्त्री म्हणजे जी आत्ता आधुनिक पारं चूल आणि मूल एवढ्यापुरतं मर्यादित न राहता त्याच्यावरती पण ती सगळ्या गोष्टी करू शकते आणि ते ते तिनं सिद्ध करून दाखवलं. जे स्त्री करू शकते ते कोणीच नाही करू शकत असं मला वाटतं.
So tell me what makes a woman a woman.
Uh, the courage she has to hold the family together, as in uh, she, uh, what you can say, uh, she takes care of everyone, like her parents, the parents of her husband, her children, and uh, she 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 does her job as well as she also carries her family with her. And yeah, malls would be nothing if women won't exist. Yeah, <laughs> that is the main point.
या होत्या काही प्रतिक्रिया. प्रत्येकाने सांगितलं स्त्री मल्टीटास्किंग करते, स्त्री घर सांभाळते, स्त्री जॉब सांभाळते आणि बरंच काही. पण खरंच स्त्रीची व्याख्या एवढीच आहे का यापुढे जाऊनही स्त्रीची काही व्याख्या आहे, हे आपल्याला आता जाणून घ्यायला पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीधर आगरकरसह निहारिका पोळ, मुंबई तरुण भारत.